कोकणात नांगरणी, पेरणी कामांना वेग. कोकणात सध्या शेतीची नांगरणी व पेरणीची कामे सुरू झाली आहेत. पावसाने अचानक दांडी मारल्याने विहिरीच्या पंपाच्या पाण्याच्या सहाय्याने पाणीपुरवठा करून भात बियाण्यांची पेरणी केली जात आहे. सध्या सगळीकडे आधुनिक व पारंपरिक पद्धतीने शेती केली जाते. मात्र हल्ली बऱ्याच ठिकाणी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती करताना शेतकरी दिसत आहेत. वेगवेगळ्या प्रकारची भात बियाणे सध्या बाजारात उपलब्ध झाली असून शेतकरी या बियाणांचा वापर करत आहेत. बैलजोडीने पारंपरिक पद्धतीने नांगरणीबरोबरच सध्या पॉवर टिलरच्या सहाय्याने शेतीची नांगरणी केली जात आहे. सगळीकडे सध्या बळीराजा आपल्या शेतात नांगरणी व पेरणी करण्यात व्यस्त असल्याचे दिसत आहे. काही भागात तर जंगली प्राण्यांच्या वावरामुळे हातातोंडाशी आलेल्या पिकाचं नुकसान होत आहे.